अध्यक्ष महोदय, यंत्रमाग प्रामुख्याने टेरी टॉवेल व जेकॉर्ड चादरीचं उत्पादन होते. सोलापुरात जवळपास 14,000 यंत्रमाग कार्यरत आहेत व तसेच 2,000 आसपास अत्याधुनिक शटरलेस रॅपेर लूम्स आहेत. प्रामुख्याने हा सगळा कॉटनच्या धाग्यापासून उत्पादन होतो. गेले 5-6 वर्षापासून सोलापुरातला हा व्यवसाय यंत्रमागधारकांचा अडचणीतून जात आहे. त्याचं एक कारण म्हणजे आयात चायना मायक्रो ट्रॅव्हलमध्ये सोलापूरच्या टेरी ट्रॅव्हलची मागणी कमी होत आहे. ह्याच्यासाठी काय उपाययोजना सरकार करणार आहे का? दुसरी गोष्ट म्हणजे देशात MSMEचा 43BH हा कायदा म्हणजेच 45 दिवसात पेमेंट करायचा आहे आणि यावेळी अन्यथा थकीत पेमेंट आहे ते आयकर भरावे लागणार असा होता. त्यामुळे उधारी विकणारा माल तसाच पडून राहिलं आणि त्यामुळे त्या बाजारपेठामध्ये प्रचंड मंदी निर्माण झाली. मग या कायद्यामध्ये या यंत्रमाग ज्या आपण उत्पादन होतो त्याच्यावर आपण केंद्र शासनाला विनंती करणार आहेत का? ह्याच्यामध्ये काहीतरी सूट या आपल्या या व्यवसायधारकांना मिळणार आहे का? हे दोन प्रश्न माझे.
सन्माननीय मंत्री महोदय.
माननीय विजय मालकांची सूचना जी आहे ते बरोबर आहे, कारण जे एकूण 4 शहरं ही वस्त्रोद्योगवर, टेक्स्टाईलवर एका अर्थाने आपला सगळा उदरनिर्वाह चालवतात, त्यातलं हे आणखीन एक मोठं शहर आहे. त्यामुळे दोन्ही मुद्दे त्यांनी जे म्हटलेले आहेत ते मी नीट समजून घेतो आणि त्या दोन्ही मुद्द्यांचा पुन्हा एकदा केंद्राशीच संबंध आहे. विजय मालक, बरोबर ना? तर ते मला फिनलेसाठी तर जावंच लागेल. मला ज्या ज्या वेळेला काहीतरी घटना घडते त्यावेळेला मलाही त्याच्या खूप वेदना होतात, तर त्यावेळेला हाही विषय त्याच्याशी जोडतो मी.
अध्यक्ष महोदय, Solapur महानगरपालिका वतीनं जे कर आकारणी केली जाते त्या कर आकारणीमध्ये पाणीपट्टी हा कर सर्वसगट सगळ्याच जनतेला पाणीपट्टी हा खाजगी कर आकारणी केली जाते. अध्यक्ष महोदय, अनेक लोक गोरगरीब ज्यांच्या घरी पाणी खाजगी नळ नाही पण त्यांना पाणीपट्टी मात्र खाजगी भरावं असं नोटीस दिलं गेलेलं आहे. मी आपल्यातर्फे शासनाला पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन विनंती करतो की जो गोरगरीब आहे त्या ज्यांनी खाजगी नळ घेतलं नाही, पूर्वी त्यांना सार्वजनिक नळपट्टी येत होतं, पण त्यांनाही आता खाजगी दिलेलं आहे, ते न परवडण्यासारखं आहे. त्यांना खाजगी न करता सार्वजनिक नळपट्टी द्यावं एवढं तुम्हाला विनंती.